विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत भडगाव तालुक्यात प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न गोंडगाव येथे कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद आणि कृषी विभाग भडगाव व आत्मा जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत विविध प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमात वैभव सूर्यवंशी किरण मांडवडे ममुराबाद वी टी गुजर सर जळगाव डॉक्टर संकेत मोरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत सखोल मार्गदर्शन करून बीज प्रक्रियेचे महत्त्व सांगून प्रात्यक्षिक करून दाखविले त्यांनी विविध वाणाची माहिती व वा वैशिष्ट्य सांगून रोग व्यवस्थापन विषयावर मार्गदर्शन केले प्रात्यक्षिकात ड्रोनच्या सहाय्याने फवारणी करून त्याचे फायदे शेतकऱ्यांना समजावून सांगण्यात आले यात वेळ खर्च व मजूर बचतीसह अचूक फवारणीचा लाभ कसा मिळतो याचे प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले यावेळी दिगंबर तांबे सर तालुका कृषी अधिकारी भडगाव राहुल पाटील प्रताप खाडे राजेश राठोड अमोल सोनवणे व कृषी विभागातील सर्व कर्मचारी व गावातील शेतकरी तसेच गटाचे पदाधिकारी शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते सतीश पाटील दिव्या महाराष्ट्र न्यूज गोंडगाव सर आज तुम्ही कृषी विकसित संकल्प अभियानांतर्गत आलेले आहेत काय विषया संकल्प संकल्पनेमधून हे अभियान आपल्याकडे आलेलं आहे या अभियानाअंतर्गत खरीपाच्या सुरुवातीला जे जी काही आपली आता पेरणी सुरू होणार आहे या संदर्भामध्ये जी काही वेगवेगळी संशोधित तंत्रज्ञान आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ किंवा आपली अजून जी काही महाराष्ट्रातील काही कृषी विद्यापीठं आहेत त्याचबरोबर कृषी विज्ञान आहे आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचं कांदावर लसून संशोधन संचालनालय हे राजगुरुनगर पुण्याला आहे अशी याची विविध शास्त्रज्ञ मंडळ या ठिकाणी आलेली आहे हे अभियान हे संपूर्ण भारतभर चाललंय आणि जवळपास सातशे पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये जवळपास दोन हजार पेक्षा जास्त शास्त्रज्ञ हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गावोगावी जात आहे सर आपण ममुराबाद केंद्रावर आहे आता शासनाचं एक अभियान आहे की माती पाणी परीक्षण काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी तुम्ही त्यांना काय सहकार्य करणार पूर्वेला पुरुवे, म्हणजे सुरुवात करताना जी काही माती पाणी परीक्षण जे केलं जातं शास्त्रज्ञ म्हणून मला एक सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण पीक लागवडीला जातो तर ज्यावेळेस पहिला हंगाम होतो आपला उन्हाळी हंगाम झाल्यानंतर आपण आपली जी जमीन आहे किंवा माती आहे याचं परीक्षण आपल्याला करून घेणं गरजेचं आहे यामध्ये परीक्षण करण्यासाठी किंवा जो काही नमुना आपल्याला जो घ्यायचा आहे सर याच्यासाठी योग्य वेळ कोणता योग्य वेळ ही एप्रिल आणि मे महिन्यातली योग्य वेळ आहे मशागतीच्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी आपली जी जमीन आहे त्याच्यामध्ये जी काही घटक आहेत जे काही अन्नद्रव्य जे घटक मोजले जातात त्याच्यामध्ये एन पी के असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य किती प्रमाणात आहे याचं मोजमा आपल्याला त्या माती परीक्षणामधून आपल्याला कळतं आणि जेणेकरून त्यानुसारच आपल्याला पुढची खतं त्या ठिकाणी जा दिली जातात यासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याची जी काही कृषी विभागाची जी माती परीक्षण जी लॅब आहे या अंतर्गत माती परीक्षण करून दिलं जातं मागच्या परवा दिवशी ज्या आपल्या भडगाव तालुक्यामध्ये सुद्धा काही गावामध्ये इफको कंपनी जे आहे त्यांच्या मार्फत सुद्धा काही ठिकाणी माती सॅम्पल घेण्यात आली आणि त्याचं सुद्धा परीक्षण त्या अंतर्गत ते करण्यात येणार आहे तर अशा पद्धतीने जर आपण माती परीक्षण जर करून घेतलं तर आपल्याला खत मात्र कशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या सीजन मध्ये आपल्याला पिकांना द्यायची एक आपल्याला त्यानुसार खत दिली जातात आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन आपल्याला घेता येईल गे। धन्यवाद सर काय